वेतन अनुदान वाढीव टप्पा संच मान्यता संदर्भात आंदोलन निवेदन. महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समिती यांच्यातर्फे दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी माननीय शिक्षण आयुक्त पुणे, माननीय शिक्षण संचालक प्राथमिक माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे. हे निवेदन महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीचे उपाध्यक्ष यांच्यातर्फे देण्यात आलेले आहे. याचा विषय आहे सन 2024-25च्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक सर्व अंशतः अनुदानित शाळांची संच मान्यता जनरेट करून मिळाव्यात व इतर मागण्याबाबत 6 जानेवारी 2025 रोजी आपल्या पुणे येथील कार्यालयात ठिय्या आंदोलन करीत असलेबाबत. याला संदर्भ देण्यात आलेले शासन निर्णय दिनांक 14 ऑक्टोबर 2024 तसेच महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीचे पत्र दिनांक 15/10/2024 व 28/11/2024 चे पत्र. या निवेदनामध्ये मांडण्यात आलेले महत्त्वाचे काही मुद्दे, नेमकी कोणते मुद्दे, कोणत्या मागण्या करण्यात आलेल्या आहे त्याची सर्व सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. उपरोक्त विषयास अनुसरून महाराष्ट्र शासनाने वरील संदर्भीय शासन निर्णयानुसार राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक व वर्ग तुकड्या यांना पुढील वाढीव टप्पा 1 जून 2024 पासून देण्यात यावे व सदरचे अनुदान सन 2024-25च्या संच मान्यतेमधील मान्य पदांना देण्याबाबत निर्णयामध्ये नमूद आहे. त्यामुळे सन 2024-25च्या सप्टेंबर 2024ची पटसंख्या ग्राह्य धरून राज्यातील सर्व शाळांची संच मान्यता ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यामुळे अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या संच मान्यता शासनाने जनरेट करून मिळाव्यात. यासाठी आपल्याला 28 नोव्हेंबर 2024 रोजी संघटनेचे पत्र देण्यात आले होते, परंतु अद्यापही आपणाकडून कार्यवाही झाली नाही. त्यामुळे 6 जानेवारी 2025 रोजी आपल्या पुणे येथील कार्यालयात ठिय्या आंदोलन करीत आहोत. 1. सर्व अंशतः अनुदानित शाळांची संच मान्यता जनरेट करून मिळाव्यात. 2. 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार राज्यातील सर्व शाळांना वाढीव टप्पा अनुदानाचे आदेश देण्यात यावेत. 3. राज्यातील सर्व शाळांतील मुख्याध्यापक, शिक्षक यांना अशैक्षणिक कामे बंद करावीत. 4. सतत ऑनलाईन कामे व दररोजच्या परिपत्रकांमुळे मुख्याध्यापक, शिक्षक व लिपिक सतत व्यस्त असतात, त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. म्हणून या कामांना व परिपत्रकांना मर्यादा असाव्यात. कळावे. खंडेराव जगदाळे उपाध्यक्ष यांची स्वाक्षरी यावरती निवेदनावरती पाहायला मिळत आहे. तर अशा पद्धतीचं अंशतः अनुदानित शाळांच्या संच मान्यता या लवकरात लवकर मिळाव्यात आणि वाढीव टप्पा अनुदानाचे आदेश हे देखील लवकरात लवकर मिळावे ही जरी या शिक्षक संघटनेची मागणी आहे, तर इतर देखील शिक्षक संघटनेची देखील हीच प्रमुख मागणी आहे. शिक्षकांना लवकरात लवकर पगार सुरू झाला पाहिजे याकरिता सातत्याने शिक्षकांकडून पाठपुरावा सुरू आहे. मात्र त्याला आता अजूनही यश आलेलं नाही आणि त्यामुळे आता पुन्हा शिक्षकांना आंदोलन करावं लागत आहे. निश्चितच याची बाब शासनाने लवकरात लवकर विचारात घेऊन अंशतः अनुदानित शिक्षकांना लवकरात लवकर या मागण्या मंजूर करून जो अनुदानाचा टप्पा आहे त्याच्या संदर्भातील देखील जी अनुदानाची तरतूद आहे किंवा जी निधी लवकरात लवकर काही हेडला निधी कमी होता त्यामुळे शिक्षकांचे वेतन सुद्धा काही जिल्ह्यांमध्ये झालेले नव्हते, तर लवकरात लवकर वेतन देखील व्हावे याकरिता निधी हा शिक्षक त्या हे जे काही हेड असणार आहे त्या हेडला वेतनाचा निधी लवकरात लवकर त्या ठिकाणी यावा, म्हणजे शिक्षकांचे जे थकीत असतील तसेच पगार असतील हे वेळेवरती होतील. अजूनही शिक्षकांचे पगार दोन दोन महिन्याचे अजून शिक्षकांचे काही ठिकाणी पगार देखील झालेले नाहीये, तर ही परिस्थिती सध्या आहे. त्यामुळे निश्चितच आता या निवेदनामुळे आणि या पद्धतीने आता शिक्षक संघटना आंदोलन पुकारत आहे, वेतन वेळेवरती होत नाहीये. तसेच जे काही शासन निर्णय आहे त्यामध्ये जे अंशतः अनुदानित शाळांच्या ज्या संच मान्यता आहे त्या देखील लवकरात लवकर जनरेट करून मिळाव्यात याकरिता देखील आता पाठपुरावा सुरू आहे आणि टप्पा अनुदानाचे आदेश लवकरात लवकर मिळावेत याकरिता देखील शिक्षण विभागाकडून कशा पद्धतीने शिक्षकांना हे सर्व कामे जलद गतीने करून दिले जात आहे त्याची देखील काही अद्ययावत माहिती आल्यानंतर ती देखील आपण पुढे बघणार आहोत.